मामा, तुमचा एक सेल्फी काढू काय? थांबा.
सेल्फी कशाला रे?
हा. अहो, असलं पारंपरिक कपडे घातलायसा तुम्ही. मी तर इंस्टावर फोटो टाकला की नाही व्हायरल.
व्हायरल.
आणि थांबा, हे काय लिहिलंय? मळवट रंगभूमीचा आणि जळतेले केशवराव.
होय,
नक्की तुम्ही कोण आहे?
मलाही आज प्रश्न तोच आहे, नक्की मी कोण आहे? आणि मी पॅलेस थिएटर, मी संगीत सौर्य केशवराव भोसले नाट्यगृह. मी इथंच असतो, इथंच वावरतो. सव्वा वर्ष झालं मला घरच नाही, सव्वा वर्ष झालं. आज रील काढायला आलास ना बा? त्याही रात्री बऱ्याच रील निघाल्या. पाणी ओतण्यासाठी आम्ही धडपडत होतो, डोळ्यातल्या अश्रूंनी आग विझवायला बघत होतो. आणि मोबाईलवाले होते, मामा जरा आत जाऊन द्या की आम्हाला जरा फोटो घ्यायचा आहे, जरा व्हिडिओ घ्यायचा आहे. त्या दिवसापासूनच कदाचित या सव्वा वर्षाला सुरुवात झाली. गांभीर्य कुणालाच नाहीये का? फक्त सेल्फी, फक्त फोटो सेशन, फक्त व्हायरल. मुठभर लोक, फक्त मुठभर पोरं माझी याच्यासाठी झटतायत. बाकीचे अरे या रंगमंचावरून दिग्गज कीर्ती मिळवलेले अनेक माझे पुत्र, अनेक माझ्या कन्या. हा. पण आज या रंगमंचाला ओसार असं स्वरूप आलंय. अरे माझा श्वास आहे रे हे कलाकार माझे, माझा श्वास. यांच्यावर तर मी जितकी वर्ष जगलोय याच्या पुढेही जगणार आहे. प्रशासनाची उदासीनता बघितली, वेळ काळूपणा दिरंगाई बघितली. मी मनातल्या मनात म्हणतोय, नाही होणार मी कदाचित पूर्वीसारखा, नाही होणार मला ते राजवैभव प्राप्त. आणि मग त्याच वेळेला रंगकर्मीच्या निमित्तानं आशेचा किरण मला दिसतो. इथं या जमलेल्या या सगळ्यांच्या चेहऱ्यावर, यांच्या डोळ्यामध्ये मला पुनर्निर्माण करण्याचं स्वप्न आहे आणि या स्वप्नाच्या आशेवर मी जगतोय. तुमच्यासारख्या नवीन पिढीकडे आम्ही जगतोय. माझा हा राजस वारसा, माझा हा विलासी थिएटर, माझी ही परंपरा आज तुमच्यासारख्या सगळ्या युवा पिढीला सुपूर्द करतोय. पुन्हा एकदा.
तुमच्या समक्ष पुन्हा एकदा तुमच्या.
तुम्ही जपलेलं हे केशवराव, हे कोल्हापूरचं वैभव आम्ही नक्की सांभाळू.
भ्रष्टाचाराचा भस्मासूर हा नाचतोय ग थैथया, भ्रष्टाचाराचा भस्मासूर हा नाचतोय ग थैथया. ये डोळ उघडा दी माया, जर गोंधळाला ये ग बया बया. डोळ उघडा दी माया, जर गोंधळाला ये ग बया बया. रोज घडतय विपरीत सार, गरिबावर अत्याचार, दिवसा ढवळ्या बलात्कार, याला कोण ग जबाबदार? ए, रोज घडतय विपरीत सार, गरिबावर अत्याचार, दिवसा ढवळ्या बलात्कार, याला कोण ग जबाबदार? हैराण झाली जनता सारी एक, हैराण झाली जनता सारी, कर दिया गया वया, कर दिया गया वया. ये डोळ उघडा दी माया, आज गोंधळाला ये ग बया बया. डोळ उघडा दी माया, आज गोंधळाला ये ग बया बया. डोळ उघडा दी माया, आज गोंधळाला ये ग बया बया.
डोळ उघडा दी माया, आज गोंधळाला ये ग बया बया. दहशतवाद आई मिटव, जातवाद हा सारा हटव, भक्ताचं गाऱ्हाणं आठव, उठ भवानी गगडा पेटव, सारे घोटाळे आता गटव, नव्या आदर्शाने देश नटव.
ये ग आई खडग फुगामिनी, हो ग आई दुष्ट संहारिणी, पतित पावन तू तो जननी, आदिमाया तू महिषमर्दिनी, आदिशक्तीच्या रूपातुनी, कोटी कोटी खंडातुनी, प्रगटे तू असुर दामिनी, खलखल निनादिनी.
धन्यवाद सागर सर. खरं म्हणाल तर आम्ही आता अंबाबाईला साकडं घातलेलंच आहे आणि आमचं हे गाऱ्हाणं नेम निश्चितच तिच्यापर्यंत पोहोचलेलं आहे आणि आपलं नाट्यगृह दिमाखात पुन्हा सुरू होईल असा आशावाद आपण बाळगूया.